दूध उत्पादक शेतकरी हे आक्रमक झालेले आहेत, आंदोलन करतायत आणि त्याचबरोबर आता कांदा उत्पादक शेतकरी सुद्धा हैराण झालेले आहेत. N C C F च्या कांदा खरेदीमध्ये कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचा आरोप केला जातोय. जवळपास दोन ते अडीच हजार कोटींच्या घोटाळ्याचा आरोप करण्यात आलेला आहे. राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेनं हा आरोप केलेला आहे. ईडी आणि सीबीआय मार्फत या संपूर्ण कांदा खरेदीची चौकशी करण्याची मागणी कांदा उत्पादक शेतकरी संघटनेनं केलेली आहे. तर आपण पाहतोय, दूध उत्पादकांप्रमाणेच आता कांदा उत्पादक सुद्धा हैराण झालेले आहेत.
नाफेड व N C C F ने प्रत्येकी अडीच लाख टन कांद्याचं जे खरेदीचं उद्दिष्ट होतं, त्यापैकी ज्या ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या व फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचे फेडरेशन यांना कांदा खरेदीचं काम दिलं होतं, त्या कांदा खरेदीत मोठ्या प्रकारे गैरप्रकार झाल्याचं खुद्द नाफेडचे चेअरमन जेठालाल अय्यर यांनीच नाशिकमध्ये काही फार्मर प्रोड्युसर कंपन्यांच्या कांदा खरेदी केंद्रांना भेट देऊन उघड केलं होतं. या बोगस खरेदीचा पूर्णपणे चौकशी करू असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं, परंतु अद्यापही यावर कुठलंही काम झालं नाही.